कार्यकारिणी जिल्ह्याची जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट महाडिक यांनी आधीच घोषित केली आहे त्याची नियुक्तीपत्र देण्याचाही छोटासा कार्यक्रम का आपण केला जिल्ह्याची कार्यकारणी नव्वद जणांची असते मी उरलेली नियुक्तीपत्र सुद्धा अशाच एखाद्या कार्यक्रमात देण्याचा कार्यक्रम आपण करूया आज या कार्यालयाचं उद्घाटन आणि जबाबदारांची नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम का। यानिमित्ताने व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत सगळे आपले परिचित आहेत त्यामुळे सगळ्यांचा उल्लेख न करता व्यासपीठावर सर्व मान्यवर प्रामुख्याने जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट महाडिक आपल्या कार्यपद्धतीमध्ये अध्यक्षांचा उल्लेख केला की सगळ्यांचा उल्लेख आला म्हणजे मी पुण्यात असेल तर मग माझ्या धीरज गाटेंचा उल्लेख झाला की माझा झाला तुमच्या केंद्रीय मंत्र्यांचा पण झाला आणि त्यामुळे सम्राट महाडिक त्याची जिल्ह्याची सगळी टीम जिल्ह्यातले सगळे सन्माननीय आमदार राज्याच्या वेगवेगळ्या समित्यांवर असणारे पदाधिकारी मुकंद देशपांडे असतील विक्रम पावसकर असतील आणि या कार्यक्रमाला उपस्थित नोंदवणे वगैरे आपली पार्टी ज्या ज्या कारणाने वाढली आणि अनेकांनी ती संपवण्याचा वेगवेगळ्या वेळेला प्रयत्न करून संपली नाही याच्या अनेक कारणामधलं एक कारण कार्यालय आहे दुसरं कारण बैठक आहे तिसरं कारण भूतरचना आहे चौथा कार्यक्रम प्रासंगिक अतिशय अनुलक्षण कार्यक्रम आहे आणि त्यामुळे पार्टी वाढण्याच्या वेगवेगळ्या माध्यमांमधलं मोठं माध्यम कार्यालय आहे की ज्याच्यामध्ये आपण कधी बैठकांच्या निमित्ताने येतो कधी कार्यक्रमाच्या निमित्ताने येतो कधी काही काम नाही कोणी आहे का पण बघायला येतो आणि त्या कार्यालयामध्ये एकत्र येण्यातून एकमेकाची सुखदुःख समजतात कार्यक्रमाचे नीट निरोप मिळतात कामाचं नीट वाटप होतं आणि त्यामुळे कार्यालयाला पर्याय नाही मी आता निमित्ताने जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यामुळे आपल्या सगळ्यांना आव्हान करतो आपल्या सगळ्यांना सूचित करतो आपल्या सगळ्यांना आदेश देतो पहिलं आव्हान करतो मग सूचित करतो मग आदेश देतो की प्रत्येक मंडळाचं वेगळं कार्यालय व्हायला पाहिजे त्या कार्यालयाचा खर्च झेपत नसेल तर तो, तो सम्राट माडिकांना सांगा त्यांची ताकद मोठी आहे त्यांना कुठे पैसे खर्च करावे असा दिवसभर प्रश्न पडलेला असतो आणि मी पुढचं वाक्य म्हणेन ते त्याला चालणार नाही त्याला नाही जमलं तर मी आहे तो मला कसं नाही जमायला माडकांचा पोरग आहे गमतीचा भाग सोडा याची व्यवस्था कुठून करायला पर्याय भाड्याचं कार्यालय हे पण भाड्याचं कार्यालय आता आपलं स्वतःच खूप मोठं कार्यालय होत आहे मला असं वाटलं की सगळ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याला जरी जागा दिली तरी सुद्धा त्या नवीन होणाऱ्या कार्यालयात थोडी जागा उरणार आहे इतकं मोठं कार्यालय आपलं होत आहे पण ते होईपर्यंत आपण इथलं भाड्याचं कार्यालय घेतलंय ते होईपर्यंत शहराचं कार्यालय प्रामुख्याने आपले आमदार सुधीर गाडगे यांच्या सुधीरांच्या कार्यालयातून चालतं सुरेश बाबांच्या कार्यालयातून चालतंय पण हळूहळू एक स्वतःचं मोठं कार्यालय आपलं एक दोन महिन्यामध्ये होईल त्याचा मोठा कार्यक्रम आपल्याला करायचा आपण अशा गोष्टी किती पाळायच्या असतात आणि त्या पाळण्यामधून आपण परंपरा निर्माण करायची कोथरूडमध्ये मी गेलो आमदार झालो मग सरकार गेलं मग प्रदेशाचा अध्यक्ष झालो सरकार आलं मग मंत्री झालो माझं म्हणून एक खूप अध्ययावत आमदार कार्यालय तिथूनच पार्टी झालं आहे माझ्याच घरून शहराच्या बैठका झाल्या मी उठता बसता उठता बसता याला सांगत राहिलो की कोथूड विधानसभेचं सुद्धा पार्टीचं वेगळं कार्यालय करा त्यामुळे तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही येतो तर तो चहापाजायला तुम्हाला काय जुवार येते काय म्हणजे जुवार येते काही प्रघात हे आपण आपल्या व्यवहारातून निर्माण करायचे असतात पार्टी माझ्या कार्यालयातून चालणार नाही पार्टी पार्टीच्या कार्यालयातून चालणार सुरुवातीला माझ्या सहकारी कार्यकर्त्यांनी खूप पार्टी पार्टीच्या कार्यालयातून चालणार खासदाराच्या किती त्यात आपल्याला जी जबाबदारी मिळेल मग सम्राट जिल्ह्याचा अध्यक्ष झाला कोणी जिल्हा झाली तर पाडणे पाडण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि त्यामुळे कार्यालयाला इतकं महत्व आपण देतो माझ्या घरून शहराच्या बैठका झाले माझ्या घरी तीन तीन खूप पण बैठका कार्यालयातून करा मग मी मागे लागून मागे लागून मागे लागून शहराचं मोठं कार्यालय घेतलं बढायचं आहे नवीन जागा आम्ही घेतली खूप कॉलेजंग कार्यालय बांधतोय की ज्यात विभागाचंही कार्यालय असेल पुणे जिल्ह्याचंही असेल पुणे शहरात असेल सत्तावीस हजार स्क्वेअर फीट बांधतो पण तोपर्यंत भाड्याचं कार्यालय घ्या तिथे बैठका करा जवळच्या नाश्ता सेंटरला नाश्ता सांगतो मग तर माझ्या घरी चांगलं मिळतं मा, मिळतं म्हणतात तिथून जातो पण पार्टी कार्यालयाच्या पार्टी पार्टीच्या घरात असते आणि त्यामुळे कार्यालयाला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे सम्राटलाही आणि मंडलाध्यक्षांना असं मी म्हणेन की कार्यालयामध्ये रचना उभी करा कधी द्या कार्यालय बंद नाही चालणार ना। चला दोन आपलेच कार्यकर्ते त्यांना मानधन द्या आणि असं म्हणा की दिवसाचे चार तास तू बस दिवसाचे पाच तास तू बस कार्यकर्ते बसले तर फारच चांगले पण कार्यकर्ते प्रामुख्याने फील्डवर राहिले पाहिजे कार्यकर्त्यांना घर म्हणून काही विषय असतात त्यातून एक दोन कार्यकर्त्यांचं घर चालेल त्या त्यांना एक थोडं आठ दहा हजार रुपये मानधन आणि त्यांनी कार्यालयात येणाऱ्या प्रत्येकाला रिसीव्ह करणं कामं समजावून घेणं त्या त्या व्यक्तीकडे ती कामं पाठवणं विद्यार्थी परिषदेमध्ये म्हणायचं की संध्याकाळी ऑफिसमधून मी कार्यालयात येईन तो नोकरी करतो ते ऑफिस कार्यालय दोन वेगळे शब्द आहेत कार्यालय त्याच्यामध्ये माझं घर नावाचं फिलिंग असं कार्यालय हे आपलं कार्यकर्त्यांचं घर त्याला वाटेल बरं वाटेल कार्यालयात गेलं तर गेल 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 बरं वाटतं हार मी सांगू की नको सांगू की नको असा मनात संदेह असताना मोदीजींच्या जीवनातला एक प्रसंग सांगू मोदीजींना ज्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करायला सांगितलं गेलं आणि ते पहिले कर्णावती शहराचं मग गुजरात प्रांताचं मग अखिल भारतीय झाले मग मुख्यमंत्री झाले त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे एक आग्रह धरला भाई देखो मुझे तो संघ का का काम छोडणार नाही आहे आप संघ आदेश देगा वो करेंगे तो संघ आदेश दे रहा है बीजेपी का का काम करू करता हो परमिशन चाहिए तर कान उघड का मोदीजी संघाला असं म्हणाले मला दोन परवानग्या पाहिजे एक कमी भी के के कार्यालय कार्यालय आकर रहने की मुझे चाहिए और संघ मेस में मुझे खाना खाने की परमिशन चाहिए कार्यालय का खाना खाऊंगा तो दिमाग ठिकाणे ही मोदींची भावना आहे की कार्यालयात मला यायला परवानगी द्या आणि कार्यालयामध्ये मेस असते आपल्या संघाच्या कार्यालयात तिथे मला जेवायला परवानगी द्या तर ते जेवण जेवल्यामुळे म्हणजे काय त्यातला भाव समजून घ्या आणि त्यामुळे खूप चांगली कार्यालय विकसित सम्राटने एका विषयाला हात घातला आहे मी असं म्हणत होतो की रात्री आपली एक अडीचशे दीडशे जणांची एक बैठक आहे त्या बैठकीमध्ये हा विषय इंट्रोड्यूस करेल इन्फॉर्मली मी सगळ्यांशीच सुरेश बाबूंपासून सगळ्यांशीच बोललो आहे की जो फार जपून वापरायचे असतात तोंडातून बाहेर पडल्यानंतर मागे घ्यायचे नसतात तर जो प्रकार झाला आता नॉर्मली मी ज्या गिरण गावात वाढलेला आहे त्याच्यामध्ये वेगळा शब्द वापरला पण तो जाहीरपणे वापरणार नाही माझ्या जबाबदारी तो शब्द बसत नाही पण जो प्रकार सांगलीमध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल आणि मग एक तारखेला संध्याकाळी साडेपाचला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की एक तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल जातीयता म्हणजे त्याला म्हणतात की जात जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत त्याच्या आधी एक सभा होणार आहे ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललो याची क्लिप दाखवणार मग सुप्रिया ताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल अरे अठरा लाख वारकऱ्याची चेष्टा करता काय हा मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये मांडीला मांडी लावून बसतात जे बोललं ते जाणार आहे का तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते काय म्हणाले मिटकरी या इस्लाम आणि काय क्लिप फिरली हय कोण टाळ्यात येत होते तुम्ही अभय मिटक मिटकरीच्या बोलण्याला गोपीचंद अमोल मिटकरी गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्याने म्हणावं न म्हणावं याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहे भल्या भल्या माणसांना टॅकल करतात गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो मला आठवतो मला मी राज्याचा अध्यक्ष होतो कोविडची साथ होती आणि सोलापूरचं काय बार्शीच्या कुठल्यातरी कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोपीचंदने असं म्हटलं की शरद पवार हा कोविडचा विषाणू आहे प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेंजी बाहेर पडल्या पडल्या देवेनजीने फोन केला गोपीचंदला विचारा की देवेंदी महाराष्ट्राची संस्कृती नाही तुम्ही यापुढे शरद पवार असं बोलायचं नाही तुमच्याकडे मिटकरीचं कान कोणी पकडला तुम्ही ते टाळ्या देत होतं स्टेजवर बसल्या बसल्या आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला त्याचा स्वतंत्रपणे विचार करू त्याचा त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे देवेंजींनी तुमचं काय घोडा मारलाय आरक्षण दिला पुण्यात मुंबईत नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलंय ही देवेंजींची जी चूक झाली शेतमालाला भाव दिलाय ही देवेंजींची जी चूक झाली काय तुमचा घोडा मारलाय तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न या यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं आहे हम किसी काही बोलायचं जातीयवाद कोणी जोपासला या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे आम्ही तर श्रीमंत छत्रपती म्हणल्याशिवाय बोलत नाही श्रीमंत छत्रपती संभाजीराजे ना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर मोदीजीने नेलं त्यावेळेला हेच साहेब म्हणाले आता पेशवे राजे ठरवणार का अरे त्या वाक्याचा काय अर्थ ही जातीचा कोणी निर्माण केली आणि समजा पेशवे चल पेशवे पण त्यांनी ने नेलं ना राज्य सभेवर इतक्या वर्षात तुम्ही आमदारकी पण नाही दिली ते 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 ना आणि मग पडले असते आमचे शाहू महाराज अशी पडतील अशी लोकसभा दिली परवा अशीच त्यांचं ते वाचले आणि जिंकले पण संभाजीराजेंना म्हणजे मला सगळे प्रसंग आठवतात ही, ही वेळ नाही मी बोलणार आहे एक तारखेला बोलणार आहे का कुणाचं ते एक मिनिटात माझं बोलणं संभव होतं मला सगळ्या प्रसंग आठवतो संभाजीराजांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला देवेंदी यांनी मी बसून निर्णय असा केला की संभाजीराजांना कॅटेगरीत आपण देऊ मोदीजींचा फोन आला रागवणारा तेरा वर्ष गुजरात मध्ये काम केल्यामुळे जी जे मित्रता आहे त्यामध्ये दादा दिमाग फ आहे का मी घाबरलो म्हणलं हुआ अरे राजा हो तेरा कार्यालय मे बुलाय गे मेंबरशिप भरके ए एव्ही फॉर्म देंगे उसको मैं राष्ट्रपती कोटा से घालूंगा हे आमचं कल्चर आहे छत्रपतींना सन्मान आम्ही देतो संभाजीराजेना राष्ट्रपती कोट्यामधून मोदीजींनी पाठवलं तुम्ही नाही कधी पाठवलं आणि तुम्ही वाक्य काय म्हणालात आता पेशवे ठरवणार का राजे तुम्ही ठरवा कोण आढवला तुम्हाला तुम्ही रोहित पवारला देणार सुप्रियादाईना देणार अजित पवारला देणार तुम्ही कधी राजांचा विचार केला किंवा पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये कोणीतरी त्यांना पुणेरी पगडी घालायला म्हणाले मी पुणेरी पगडी घालत नाही मला ज्योतिबा फुलेंची पगडी झाली जातीवाद पुणे निर्माण केला पुणेरी पगडी म्हणजे काय ज्योतिबांची पगडी म्हणजे काय पणे निर्माण केला आणि आम्हाला शिकवता की महाराष्ट्रामध्ये जातीवाद तुम्ही निर्माण केला मी त्या एक तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे इशारा देऊ इच्छितो हे देवेजी स्वस्ता आहेत तोपर्यंत स्वस्ता आहेत चौदा ते एकोणीस ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होत आणि कोण रात्री तीन तीन वाजेपर्यंत देवेंदींच्या घराच्या बाहेर बसत होता रात्रीची एखादी फाईल क्लिअर करून घेताना मी हो। हा पडता ते काय करणार ते जरा देवेंदीकडे आलो कोण बिल्डर डायरी सेव्ह आहे डायरी नष्ट झालेली नाही कोण बिल्डर कोणाची आत्महत्या कोणाचं नाव कोणाची अटक व्हायची होती कोण देवे आराध येत होतं आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसतं भाषण का काय केलं आम्ही भाऊ आम्ही समर्थ आहोत पण तुम्ही वाटेल ते बोललेल ते आम्ही सहन करणार नाही आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं भिगुल कुंकण्याची मोठ्या संख्येने उपस्थित राहा सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा जा कार्यक्रम करायचा त्या रावणाची पण हाईप करा खूप मोठ्या प्रमाणावर या रावण निर्माण करण्यामध्ये मी यंत्रणा लावलेली आहे लोकांना हे बघू देत रावण दळताना बघू देत जातीयवाद दळताना पण बघू देत ही विकृती जाताना बघू देत की मला एकादशी दिवशी मटण खाण्याचं आवडेल शिरा ताण ताणून भाषण करता थांबा आता मी देवेजींना आग्रह असं धरतो आणि असा आग्रह दोडतो की तुम्ही करणार न त्या वाशीच्या मार्केटमधल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करा म्हणजे जो शिरा ताण ताण करून बोलत होता त्याला कळेल मग इथे जे अत्यंत विचित्र विक्षिप्त विकृत भाषण केलेल्या जिल्हा बँकेच्या चेअरमनला कळेल या बँकेच्या सगळ्या गैरकाम्याची इन्क्वायरी लागलीच पण कुपोषणाला बसत आहोत उपोषणा इन्क्वायरी होत नाही थ्रू कोर्यंत उपोषत नाही मी उपोषणाला बसतो आणि मी मंत्री असल्यामुळे अडचण येत असेल तर देवेंद्र म्हणतो की काही दिवस माझा मंत्री मी करून घ्या आमदार म्हणून बसतो आता सोडणार तुम्ही काही बोला जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची चौकशी झालीच पाहिजे जिल्हा बँकेमध्ये जी मॉडगेज कोरेशन असताना सुद्धा तुमच्या लोकांना वाढीव कर्ज दिले त्याची चौकशी झालीच पाहिजे हो गे आता हो जाणे तो सर्वोदय कारखाना कोणी लाटला कुठे येतो माझा पवार कुठे गेला पृथ्वीराज पवार गौतम पवार लढतायत बिचारी पोरं लढतायत गेली वीस वर्ष बी आणि देवणजी पाठीशी आहोत त्यांच्या सर्वोदय कारखाना कोणी लाटला हो द्यात इन्क्वारी पृथ्वीराज बहुतेक मुंबईत गेलाय पृथ्वीराज पवार एक तारखेच्या सभेसाठी पाच हजार लोक आणलेले आहेत तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतोस जयंत पाटलाजी उरता समळ्यान मी आमचं राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे पण कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा झाला आणि देवेंदींच्या कृपांमध्ये दबला त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल कळलं तू काय गोपीचंद तुझी गडबड काय थोडं दत्त जरा जास्त करा अतिशय डोक्याने चालायचं राजाराम बाबूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या <प्राथा> विरुद्ध भाषण करायचं तू वेळा उलटच करतो तू राजाराम पाटलांना बोलतो राजाराम पाटलांबरोबर राजाराम बापूंबरोबर बोलू नको जयंत पाटलांच्या आई वडिलांवर बोलू नको जयंत पाटलांच्या भ्रष्टाचारावर बोल, बोल। तुमचे कारखाने किती झाले तुमचं गाळप किती तुमचं मोलॅसिस कुठे जातं यावर बोल त्याकडे काढायचे आता आहे ओ पवार ते सर्व सर्वोदय घ्यायच आहे ना तयार आहे ना ते एक तारखेला संध्याकाळी तुझे पाच हजार जण मोजून घेतो त्याचा तुझा वकील जो दिला तो, तो वकीलच काढून घेतो तुझा जय हिंद जय महाराष्ट्र